हाय यूट्यूब फॅमिली, आज आम्ही आणलं सुरमा मच्छी. आज सुरमा मच्छी फ्राय करून दाखवणार. आता मी हे सुरमा मच्छी पहिले चांगले धुवून घेतलं आहे. आता याच्यावरती काय करणार, लिंबू पिळणार. मी अर्धी लिंबू पिळलेला आहे. त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे, चवानुसार मीठ टाकायचं. आणि त्याच्यानंतर आल्याचा पेस्ट 1 चमचा, लसूणचा पेस्ट 1 चमचा, हिरव्या मिरचीचा पेस्ट 1 चमचा मी हा टाकून त्याच्यानंतर हळद, मिरची पावडर, थोडासा जिरा पावडर, थोडासा धना पावडर. आता मी ह्याला मस्तपैकी त्याला मिक्स करणार आणि कालून घेणार पूर्ण सगळे मच्छीला दोन्ही बाजूला. हा तिखट मिरची जेवढंच काय आहे सगळ्यांचं कालून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मी 10 मिनिट का अर्धा तास अशी ठेवून देणार मिक्स करून. मस्त आहे, म्हणजे जिवंत मच्छी भेटला आहे त्यांना. आज सकाळी संडेच्या दिवशी सकाळी सकाळी जाऊन आणलाय. आता बघा कसे आहे, असे सगळे एकेकाने मिक्स करून घ्यायचं. बघा मी एक एक करून पूर्ण सगळे मसाला लावून ठेवलेला आहे. आता आपण याला काय करू, त्याला झाकण मारून अर्धा तास ठेवायचा, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे मसाला परफेक्ट सगळं. नंतर तुम्हाला फ्राय करून दाखवते. आता आपण मच्छी फ्राय करू. बघा तवा ठेवलेला आहे मी, तर तवा गरम झालेला आहे. तेल टाकून घेऊ जेवढं पाहिजे. फ्राय करायसाठी थोडं जास्ती तेल लागतं. आता मी हे रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडा हळद, तिखट आणि मीठ ह्या मिक्स करून घेतला आहे. बघा ह्याच्यात आता मच्छी फ्राय करून दाखवणार. आता ह्याला असेच लावून घेणार दोन्ही बाजूला.
अशी करून दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. तर मी एक एक टाकत जाणार. तेल मस्त तापलेलं आहे आणि एक एक लावत जाणार आणि एक एक टाकत जाणार. नाही जाड जाड कापलेलं आहे. आता सगळं टाकून दिलेलं आहे. आता बघा, जास्त नाही, 5 मिनिटात सगळे सोबत फ्राय होऊन जाणार. हातावर फ्राय करायला पद्धत चांगले असतात. आता एक बाजू झालेली आहे. आता आपण पालटी करून घेऊ. बघा कशी मस्त पालटी होते, एक पण नाही तुटणार.
तिखट नाही लागला.
बघा कशी मस्त पालटी होते ना.
तिखट नाही आलं.
हे बघा, एक पण नाही तुटला, सगळी व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. कशी पद्धतीने बनवला मी. किती मच्छी फ्राय आहे. एक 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 करून एक पण चिपकला नाही, काय नाही. ह्या पद्धतीने तुम्ही पण फ्राय करून घ्या. परत अजून एकदा पालटे करून घेणार. आता बघा, आता बरोबर कलर झालेला आहे. आता किती मस्त कलर झालेला आहे बघा. खरपूस फ्राय करून घेतलेला आहे. आता माझी मच्छी फ्राय झालेली आहे. माझी मच्छी फ्राय कशी झाली असेल तुम्ही कमेंट करून सांगा. आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye YouTube family.